नमस्कार. आता जे मी व्हिडिओ टाकतोय, पहिली गोष्ट ते व्हिडिओ तुम्ही कोणत्या दृष्टिकोनाने ऐकताय हे अतिमहत्त्वाचं आहे. कारण जे मी व्हिडिओ टाकतोय ना, त्यात तुम्ही बारकाईने विचार करा. याच्यात विज्ञान, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जे आपल्याला जे सब्जेक्ट आहेत ना आयुष्यातले, जे काम आणि पृथ्वी यांच्या जीवावरती आधारित आहे हे आपली. म्हणून याचा सगळ्यांचं एक कॉम्बिनेशन, या सगळ्यांचं एक विचार आहे. हे सगळे जे घटक आहेत ना, त्याचा एक विचार आहे आणि त्याच्यावरती सगळी पृथ्वी चाललेली आहे. विज्ञान तर त्याचा नादच नाही करायचा. विज्ञानाचा आपण कधी बारीक विचार करीत नाही. प्रत्येक गोष्टीत विज्ञान आहे. भौतिकशास्त्र, भूगोलसुद्धा प्रत्येक गोष्टीत आहे. तुम्हाला मी वारंवार सांगितलेलं आहे, पाठीमागंसुद्धा सांगितलेलं आहे. प्रत्येक 500 मीटरवरती आपली भूरचना बदलती, त्याच पद्धतीनं प्रत्येक 500 मीटरवरती आपला स्वभाव बदलतो माणसांचा. आता मला जे व्हिडिओ पाहतात, माझे जे सबस्क्रायबर आहेत ना, ते व्हिडिओ पाहतात. एकाने कमेंट केली मला, म्हणजे टॉपिक माझ्या त्यांना एक शंका होती मनातली, तर शंका मनातली होती, तर आता ती प्रत्येकाच्या मनात आहेच, फक्त त्यांनी विचारलं मनातली शंका, मी माझ्या पद्धतीने उत्तर सापडण्याचा प्रयत्न केला. तर मंदिरात माणूस पाय पडायला का जातो? आता पाय पडायला आपण सर्वच जातो, आपले दैवत आहेत ते, म्हणून आपण जातो पाय पडायला. आपली श्रद्धास्थान आहेत ते, म्हणून आपण पाय पडायला जातो. श्रद्धास्थान आहे म्हणून तर पाय पडायला जातोच, पण त्याच्या पाठीमागे एक वैज्ञानिक कारण आहे. हे कारण कोणाला माहीत नाही. आता वैज्ञानिक कारण आणि मंदिर आणि देव याचा काय संबंध आहे, हा बारीक विचार करत नाही आपण. तर तो संबंध तुम्हाला सांगतो. तो संबंध असा आहे का तुम्ही ज्यावेळेस मंदिरात एंट्री करताय, सुरुवातीपासून बारकाईनं ऐका, ज्यावेळेस मंदिरात तुम्ही प्रवेश करताय, तुम्ही आपल्या चपला, पादत्राणे, बूट बाहेर काढतो, बरोबर? ते बाहेर काढून ठेवतो, नंतर मंदिरात प्रवेश करतो. प्रत्येक स्टेप बाय स्टेप समजून घ्या, विज्ञान कुठं येतं आहे, भौतिकशास्त्र कुठं येतं आहे आणि <laughs> आपली श्रद्धा कुठं येते.
चप्पल काढली, मंदिरात घुसलेत, दोन पायऱ्या चढावं लागतात, पहिली गोष्ट, बरोबर. पायऱ्या चढल्या, काही मंदिराला पायऱ्या असतात, काही मंदिरं तळघरात आहेत. पायरी चढल्यानंतर तुमचा बॅक पेन, मणका किंवा हा आपण मंदिराला चढताना दोन पावलं चालतो, तुमचा बॅक पेनचा समजा तुम्हाला वरती चढाई करायची असेल तर सुरुवातीला पायऱ्यांनीच जावं लागतं. तुम्ही कम्फर्टेबल होता थोडे रिलॅक्समध्ये पायरी चढल्यावरती, तुमचे स्नायू ढिल्ले होतात, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, मंदिरात गेल्यानंतर घंटा असते, तुम्ही घंटा वाजवतात. मग मला एक सांगा, ती घंटा पितळेची किंवा तांब्याची असते, बरोबर? तुम्ही ती घंटा वाजवता, पितळी किंवा तांब्याची, स्टीलची का नाही बरं? आता तुम्ही म्हणाल तिचा नाद येत नाही स्टीलचा, स्टीलचासुद्धा नाद येतो, परंतु जे पितळीचा जो नाद असतो ना, तो नाद आपल्या कानाला सॉफ्ट असतो, सॉफ्ट. आणि दुसरं पहिली गोष्ट, तो कानाला सॉफ्ट असतो, कानाला म्हणजे आपल्या मेंदूच्या जे तरंग आहेत ना, थोडक्यात निगेटिव्ह आपले निगेटिव्ह एनर्जी आहे ना आपली, ती त्या आवाजाने गायब होते. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही घंट्याला हात लावताय आणि तुमच्या पायात चप्पल नसती, थोडक्यात तुमची जी शरीराची जी एनर्जी आहे का, हीट म्हणतो आपण त्याला, उष्णता, ती त्या घंट्याला आणि आपल्या जमिनीला आर्थिंग भेटते. लाईटचा खांबळा तुम्हाला माहिती आहे, त्याची आर्थिंग खाली जमिनीत दिलेली असते. आपल्या शरीराची जी निगेटिव्ह एनर्जी असते ना, ती जमिनीत आणि घंट्याला डिवाईड होती, ती डिवाईड होती. झालं दुसरं कारण, दुसरं वैज्ञानिक कारण तुम्हाला कळालं. दुसरी गोष्ट, तिसरी, मंदिरात चप्पल काढून पायऱ्यानी चढलो आपण, दुसरा घंटा वाजवला, बरोबर. तिसरं, मंदिराच्या पाया पडतो. मंदिराच्या पाया पडताना तुम्ही बारकाईनं विचार करा. आपण ठीक आहे माथा टेकवतो, डोकं टेकवतो, सगळेजण आपण हात जोडतो, परंतु जे मंदिराचं जे घुमट असतं ना, घुमट ते गोल असतं आणि वरती कळस असतो. एकतर कळस सोन्याचा, पितळाचा किंवा तांब्याचाच असतो. आलो परत त्याच टॉपिकवरती, घंटा पितळी किंवा तांब्याची असते, कळस पितळी किंवा तांब्याची असते. मंदिरात गेल्यानंतर त्या गाभाऱ्यामध्ये तुमचे जे निगेटिव्ह एनर्जी असतात ना, जे आपले निगेटिव्ह विचार, ते आपल्या मेंदूतून तिथं ते मोकळे होतात, थोडे आपल्या मेंदूला थोडा आराम भेटतो. आणि ते त्या कळसाद्वारे, तो जो कळस असतो ना, त्या कळसाद्वारे ब्रह्मांडात ते आर्थिक होतं, म्हणजे ते निघून जातात. म्हणून हे वैज्ञानिक कारण आहे. मी माझा वैयक्तिक म्हणजे मी थोडा अभ्यास केला, याच्या पाठीमागं कारण काय असू शकतं. मंदिरात आपण आपले तर दैवत तर आहेच आहेत, आपण जातोयच, पण जाण्याचं कारण त्याच्या पाठीमागं विज्ञानसुद्धा लपलेलं आहे, तो आपण बारीक विचार करत नाही. हा विचार माझ्या मनात आला, मी थोडा त्याच्यात अभ्यास केला आणि मग तुमच्यापर्यंत तो विचार मांडला. त्या व्यक्तीला ती शंका होती, मी त्यांचं उत्तर दिलं.
तुम्हीसुद्धा मंदिरात दररोज जात जा, पाया पडत जा, घंटा वाजवत जा. त्याचं कारण आहेच आहे. आता दुसरी गोष्ट, त्याच्यातलं दुसरं एक उदाहरण सांगतो तुम्ही. आता काही काही लोक ते नळ भरणं प्रकार म्हणतात. आपल्या पोटाला जे नळ असतात ना, नळ भरतात, त्यावेळेस ते नळ भरतात तर ते पायात दोरा वगैरे बांधतात. शक्यतो दोरा नाही बांधायचा, ते एक तांब्याचं कडं भेटतं, सर्वांना माहीत असतं ते तांब्याचं 10 का 15 रुपयाला काय असेल त्याची प्राईस, ते कडं भेटतं, ते त्या पायात घालतात, जेणेकरून आपल्या शरीरातली जी उष्णता आहे ती ज्यावेळेस आपण पाय जमिनीवरती टेकवतो त्या कड्याच्याद्वारे. आता तुम्ही परत दुसरं एक उदाहरण सांगतो तुम्हाला. आपण जर हातामध्ये तांब्याची अंगठी किंवा पितळी जर अंगठी घातली ना, तुम्ही ती अंगठी आहे ना 2-3 दिवसांनी काढून पहा, त्याच्या खाली एक असं ग्रीन कलरचं, हिरव्या कलरचं आपली त्वचा होती. नीट बारकाईने विचार करा ना, त्यात म्हणजे याच्या पाठीमागं सायन्स आहे. ग्रीन कलरची त्वचा होती, याचा अर्थ असा आहे की आपल्या शरीरामध्ये आम्ल पदार्थ कमी झालेले आहेत. आंबट पदार्थाचे प्रमाण कमी होतं आहे आपल्या खाण्यात, म्हणून आपण आम्ल पदार्थ खायचे. आणि ती जी उष्णता आहे का त्या अंगठीद्वारे, ती उष्णता अंगठीद्वारे ॲडजस्ट होती. तसंच ज्या पद्धतीने कळस असतो ना, आपले निगेटिव्ह जे विचार असतात ना, ते एक्झिट होतात. घंटा वाजवला का ते आपल्या शरीरातली उष्णता एक्झिट होती आपल्या शरीरातून त्या घंट्याद्वारे, किंवा पायाखाली आपल्या पायात चप्पल नसते म्हणून ते एक्झिट होत असतात. म्हणून सर्वांना सांगणं आहे का मंदिरात जात जा, घंटा वाजवत जा, घंटा न वाजवता बाहेर येऊ नका. आपले विचार तिथं जे निगेटिव्ह असतील ते नक्कीच जातील. हा विचार मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तुमच्या बुद्धीला पटला तर घ्या हा विचार, नाही तर इकडून ऐका, सोडून द्या, आग्रह करत नाही. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. तुम्हाला तुमच्या कुटुंबाला पुन्हा आजचा दिवस आनंदी जाईल.